हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे, मी आलेली आहे कुंडलला, म्हणजे माझ्याच माहेरी आलेले आहे. आणि माहेरी आले तर अचानकच ना मी आता आष्ट्याला जाणार होती, कारण की फौजींची सुट्टी अचानक संपलेली होती, त्यांना अचानक बोलवलेलं होतं, त्यामुळे मला जावं लागणार होतं. ते म्हणलेले होते की तुला जायच्या अगोदर दोन तीन दिवस आणतो मी इकडं, पण काही तसं झालंच नाही, कारण की ते बोलले परत की नको आराम कर, सारखं येऊन जाऊन चांगलं म्हणजे नसतं की बाबांना सारखं येणं जाणं, त्यामुळे मी एकाच ठिकाणी होते. तर म्हणलं जायच्या वेळेस तरी त्यांना भेटून जावं किंवा बॅग वगैरे भरायला तरी जावं. मग सकाळ सकाळी ना पटकन उठलेली लवकर आणि लवकर आवरून चहा नाश्ता वगैरे केला. भैयाने पण चहा नाश्ता वगैरे केला, कारण की तो सोडायला येणार होता मला. पण तो सोडायला जरी येणार असला तरी घरातली सगळी कामं करूनच जायची होती, कारण की नवीन घर पप्पांचं बांधायचं चालू आहे, त्याला पाणी वगैरे बांध मारून परत सगळं जी साफसफाई आहे ती करून सगळं जायचं होतं. कारण की किती जरी झालं तरी पुढं गेलं तरी मागचं काम आपलं राहतेच. आणि उन्हाळ्याचं टेम्परेचर जास्त असल्यामुळं ना तीन ते चार वेळा कने पाणी दिवसातून ते मारत असतो. मग त्याला पण थोडासा वेळ दिला, म्हटलं तुझं आवर आधी मग आपण जाऊयात. मग आवरून सगळं घरातलं चहा वगैरे करून झाल्यानंतर ना तर आम्ही आलो जवंजाळच्या दुकानात. आता फौजींना तर जायच्या वेळेस मस्त काय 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 करून द्यायचं ठरलेलं होतं, पण तसं काही वेळच भेटला नाही. अचानक त्यांना कॉल आल्यावरती त्यांना जावं लागलं. मग म्हटलं राहू देत, नमकीन वगैरे दुकानातूनच घेऊ, कारण की जसं आपल्या इकडं जेवण असते, म्हणजे गावाकडं जसं जेवण असते तसं तिकडं नसते. मग एका दुसरे असं पदार्थ करून दिले की मग त्यांना पण खायला बरं वाटतं, वेळ भेटेल तेव्हा ते खातात. तेच नव्हे तर सगळ्या फौजींचं असंच असतं, काही ना काही तर घरातून ते नेतच असतात. पण ह्यावेळेस पहिल्यांदाच असं होतं की फौजींना देण्यासाठी ना म्हणजे घरात काही केलेलं नव्हतं. तर मग ना म्हणलं राहू देत आता झिरो टायमिंगला काय करणार म्हणून जवंजाळच्या दुकानातलं ना असं सामान वगैरे सगळं घेतलं. नमकीन वगैरे आता जास्त करून त्यांना तिखटच आवडते म्हणून म्हटलं तिखटच घ्यायचं. गोड पण लई काही जास्त घेतलं नाही, गोड फक्त जिलेबी अश्विनीला घेतले आणि गुलाबजाम पण घरी न्यायला घेतले. म्हणलं जाताना गोडी दोडीनं जाऊ देत म्हणून म्हणलं गुलाबजाम आणि जिलेबी घ्यावीत. आणि परत मग बाकीचं सगळं जे तिखट होतं ते सगळं त्यांना दिलं, चिवडा वगैरे, लसूण शेव, परत प जो पोह्याचा चिवडा जो असतो ना तो एक घेतलेला होता, बाकरवडी, लसूण शेव, परत शेंगदाणे, मसाले शेंगदाणे वगैरे घेतलेले होते. आणि चिलीमिली, चिलीमिली तर त्यांना आवडत नव्हती बरं का, पण आता आता जसं आम्ही खात होतो ना तसं त्यांना परत परत एकदा दोनदा टेस्ट करून परत त्यांना आव आवडायला लागली.
सगळं सामान वगैरे घेतल्यानंतर ना परत आम्ही निघालो देवराष्ट्रेला. कुंभारगावातून आम्ही जातो, कारण की इकडनं आता चांगला रस्ता झालेला आहे ना, त्यामुळे जातो. गाडी अगदी स्लो होती, कारण की आता तर टू व्हीलरवरनं प्रवास करायचा म्हणल्यावरती गाडी स्लोच नेतो आणि भैया सोबती होता, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. तर आता देवराष्ट्राला गेल्यावरती पुढचं बाकीचं काम मला करायचं होतं, तर ते मी पुढं शेअर केलेलंच आहे तुमच्यासोबत, नक्की बघा. आता घरी गेल्यावरती स्वयंदादासोबत भेट नाही होणार असं होणारच नाही. पोर्चमध्ये तो उभा होता आणि गेल्या गेल्या काय त्याने गोड स्माईल दिली काय सांगू तुम्हाला. मग नंतर आत गेल्यावरती त्याला घेतला आणि एकटक असं फोनकडे बघत होता की म्हणजे हे काय करायला लागल्या. आता स्वयंपाक वगैरे सगळं अश्विनीनं करून ठेवलेला होता. तर मग ती बोलली की जा तू वरती, अगोदर सगळं त्यांचं काय सामान वगैरे असेल ना ते पॅकिंग करून घेईन, बाकीचं मग नंतर खाली आल्यावरती आपण बघू. मग नंतर ना चहा वगैरे घेतला, चहा सगळ्यांना दिला आणि परत ना भैया पण थांबलेला होता. नंतर मग ना परत मग आम्ही दोघंजण वरती आलो आणि पटपट अशा बॅगा भरायला लागलो, कारण की ना जेवढं सामान घेईल तेवढं कमी असतं, कारण की सहा महिन्यानंतर सुट्टीला परत यायचं म्हणल्यावर ना सहा महिन्याचं रुटीन जे असतं, प्रत्येक वर्दी, प्रत्येक शूज, वर्दीवरचा शूज, त्यावरचं बेल्ट, सगळं सगळं जे असेल ना फौजी माणसाचं ते सगळं रेग्युलर म्हणजे क असं ना सगळं परफेक्ट द्यायला लागतं. आता प्रत्येक ड्रेसवरचं जे बेल्ट असतात ना ते वेगवेगळं असतात, तर मग ते सुद्धा मी सगळं पॅकिंग वगैरे अगदी व्यवस्थित करत होते. तर स्वयंलासुद्धा आम्ही वरतीच घेऊन आलेलो होतो. तर तो इतका दमवत होता ना, म्हणजे जरा वेळ खेळला परत आणि त्याला एका दुसरं काहीतरी खेळणं दिलं की परत शांत बसायचा. मग त्याला बघत बघत ना आम्ही सगळं सामान आवरत होतो. भैया पण वरती आलेला होता की काय हेल्प पाहिजे का म्हणून. मग काय हेल्प नको होती, तर सामान वगैरे भरून घेतलं. सगळा पसारा असा ह्या खोलीतून त्या खोलीत झालं होतं. सगळं सामान आम्ही ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस सगळं सामान पेटीतूनच आणलेलं होतं, त्यांची वर्दी वगैरे सगळं. आणि तर वर्दी वगैरे ना ती सगळं पेटी वगैरे किचनमध्ये ठेवलं होतं. म्हणजे वरचं जे किचन आहे ते मोकळंच आहे, तुम्ही बघितलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये, तर ते मोकळंच आहे. मग तिथं सगळं सामान ठेवलेलं होतं. मग तिथून इकडं ते घेऊन येत होते, मी फक्त भरण्याचं काम करत होते.
प्रत्येक गोष्ट अशी आठवून नीटनेटकी ठेवत होते, कारण की परत कुठली गोष्ट एखादी राहिली तर डायरेक्ट नवीन घेण्याशिवाय पर्याय नव्हता. उगाचच पैसे खर्च करण्यापेक्षा ना मी काय म्हणत होते, जी गोष्ट राहते ती ॲक्युरेट वगैरे करून द्यावी. आणि त्यात स्वयंला का नाही वरती आणलेला, मग दोघंही एक सामान भरत एक त्याला बघत असं आम्ही करत होतो. तर कारण की का नाही खाली जर सोडलं असतं ना तर आईसुद्धा कपडे वगैरे धुत होते आणि परत ह्यांनी आवरत होते, ह्यांनी मी वरतीच होतो आणि मामा काही रानात गेलेले होते आणि अश्विनी स्वयंपाक करत होते. स्वयंपाक तसंच झालेला होता, किचन वगैरे तरी बाकीचं असतेच, कारण की किती जरी झालं तर मुलांना बघत बघत करावं म्हणलं की बाबांनो काम राहू दे, पण पहिल्या अगोदर मुलं बघावे लागतात, म्हणून त्याला वरतीच घेऊन आलेलो होतो. तर दोघंही त्याला बघत बघत ना सगळं सामान ॲक्युरेट असं ठेवत होतो. सकाळी जेवढं सामान भरून झालं ना नंतर मग बोलले की दुपारी थोडंसं सामान भरू, तोपर्यंत जेवण खाऊन होतं आहे. आणि जेवण खाऊन झाल्यानंतर फरशी पोचा वगैरे अश्विनीनं मारला आणि परत ना बाकीचं सगळं आवरत बसलं, कारण की ज्या चटण्या होत्या ना त्या चटण्या सगळ्या बरणीमध्ये भरायच्या होत्या. आता चटण्या तर रेडीमेडच होत्या सगळ्या आणि तर त्यामुळे त्या ब असं बरणीत का नाही भरायच्या होत्या. मग बरण्या सगळ्या घासून वगैरे घेतल्या आणि परत त्या स्वच्छ करून घेतल्या सगळ्या आणि एका नॅपकिनने ना स्वच्छ पुसून पण घेतल्या, कारण की जरा जरी ओलं राहिलं ना तर ती चटणी खराबच होणार होती, म्हणून म्हटलं स्वच्छ पुसून घ्यावी. आणि मग मी आणि अश्विनी ना दोघी पण सगळ्या चटण्या वगैरे एकत्र भरत होतो त्या बरणींमध्ये. आणि सगळं सामान कसं व्यवस्थित द्यायचं म्हणल्यावर ना कसं आहे, आपणच भरताना कसं सगळं ॲक्युरेट द्यावं असं आपल्याला पण वाटत असतं की बाबा जास्त दिवस ते टिकावं आणि त्यांनीही जास्त दिवस ते खावं, अशा हेतूने ते सगळं चाललेलं होतं. पण जेवढा जे सामान वगैरे भरत होतो जेवढा आनंद दिसणार तेवढंच आतून मन भरून आलेलं होतं आणि तेवढंच दुःख पण वाटत होतं की कारण असं वाटतं की ही सुट्टी आहे ती कधी संपू नये आणि कायम सोबत असावं असंच वाटत असतं. महिनाभर जरी सुट्टी असली तरी फौजी पत्नीचं मन कधीच भरत नाही, असं वाटत असतं की अजून जास्त दिवस राहावं. तर इथं ना अश्विनी मला गुलाबजाम चारत होती, कारण की तिला गुलाबजाम आणि मला गुलाबजाम एकदम जास्त म्हणजे जास्त आवडते. दीदीचं तर काही विषयच नाही. मग सगळ्या चटण्या वगैरे भरून झाल्या ना तर मग त्या एकत्र अशा साईडला ठेवलेल्या होत्या, कारण की परत जाताना सगळे वस्तू द्यायच्या ध्यानात व्यवस्थित राहतात म्हणून. आणि परत ना आईनी ना रात्रीचं भडंग करून ठेवलेला होता, त्यांच्या हातचा भडंग म्हणजे आहा काय बोलायचा विषयच नाही. मग त्यांनी रात्रीच भडंग करून ठेवलेला होता आणि मी दुपारी नाही तर खारं शेंगदाण करत होते.
आता वरचं सगळं आवरून झाल्यानंतर ना मी आणि अश्विनी लागलेलो स्वयंपाकाच्या तयारीला. स्वयंपाक तर लवकरच करत होतो, कारण की का नाही डब्बा वगैरे तयार करून ठेवायचा होता, कारण की परत जाताना गडबड उठायला नको म्हणून सगळं ड डब्बा वगैरे आणि घरातल्यांसाठी जेवण पण करत होतो. आणि भुर्जी वगैरे असं काही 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 चालूच होतं जेवण करायचं. तर मग दोघी पण मिळून करत होतो.
चला, सगळ्या बॅग्स पॅक करून झालेल्या होत्या ह्यांच्या आणि दोन तीन बॅग होत्या आणि जेवण वगैरे पण तयार झालेलं होतं, ते सुद्धा सगळं पॅकिंग वगैरे करून ठेवलं. आणि संध्याकाळी जाताना ना औक्षण करायचं चालू होतं. आई तर त्यांना औक्षण करत होते त्या आणि मग नंतर मी औक्षण करायला लागले आणि नंतर अश्विनीनं केले. पण हा सगळ्यात नको असलेला फौजी पत्नीच्या आयुष्यातला दिवस असतो की बाबा किती जरी सुट्टी असली तरी फौजी पत्नींना कमीच वाटते की कायम सोबत असावं त्यांनी. जेवढ्या हसऱ्या चेहऱ्याने ओवळत होती, औक्षण करत होती, तेवढंच मनात नको नको म्हणजे दुःख असं असतं ना की बाबा ना आपला जीवाचा माणूस कुठेतरी बाहेर निघाला आहे आणि आपल्यापासून दूर राहणार. आणि आता तर एका एकटी नव्हते, कारण की जीवाला एकाला दोघं होतो, त्यामुळे तर जास्त गरज वाटत होती ह्यांची. पण तरी पण ना हसरा चेहरा करून किती जरी झालं तरी ह्यांना बाय बाय टाटा करायचं होतं. म्हणून म्हणलं नाही, एक डोळ्यातून एका अश्रूसुद्धा काढायचे नाहीत, तर ह्यांना हसत खेळतच पाठवायचा असा विचार चालू होता. तर मग मस्तपैकी औक्षण असं त्यांना करून घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला. नंतर अश्विनीने पण औक्षण करून घेतलं आणि परत ना जायची वेळ जवळ जशी जशी येईल ना तसं नको नको वाटत होतं, पण जास्त अंधार पण होत होता. आणि परत तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.